Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण पाहणार आहोत पंढरपूर स्पेशल बाजार आमटी. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि जर तुम्हाला आमची रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि हो, आमटी कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आज आपण करणार आहोत पंढरपूर स्पेशल बाजार आमटी. चला तर मग बाजार आमटीसाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. बाजार आमटी करताना सगळ्यात पहिल्यांदा तुरीची डाळ, मसुरीची डाळ, मुगाची डाळ, चण्याची डाळ आणि उडदाची डाळ. ह्या डाळी तुम्ही समप्रमाणात घेतल्यात तरी चालतील. आत्ता मी तीन तीन जे आपण पोहे खायचे चमचे ते किंवा जो आपला छोटा चटणी बाऊल येतो, हा असा छोटा चटणी बाऊल येतो हा एक भरून, किंवा मग हे पोहे खायचे 3 चमचे, अशा पद्धतीने समप्रमाणात सगळ्या डाळी घेतल्या आहेत. जर तुम्हाला उडदाची डाळ आवडत नसेल किंवा जर जास्त चिकटपणा वाटत असेल उडदाच्या डाळीमुळे तर उडदाच्या डाळीचं प्रमाण थोडंसं कमी करायचं आहे आणि त्याच्याऐवजी तुरीची डाळ वापरायची आहे. अशा पद्धतीने ह्या सगळ्या डाळी आहेत. आता आपण ह्या स्वच्छ पाण्यात 3 ते 4 पाण्याने धुवून घेऊयात. आता ह्या डाळी मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि स्वच्छ धुवून घेते. सगळ्या डाळी एकत्र करायच्या, त्यामुळे थोडं थोडंच घ्यायचं आहे, कारण एकत्र केल्यानंतर ना ते पूर्ण एक पेला दीड पेला भरतातच. त्यामुळं आपल्याला एक अंदाज असतो की आपल्याला घरात किती डाळ लागते, त्यामुळे आपल्या अंदाजाने डाळ घ्यायची आणि आता ही स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायची. त्याच्यावर असणारी जी पावडर किंवा केमिकल्स असतील ते निघून जातील आणि आपली डाळ खाण्यासाठी तयार असेल. असं पांढरट पाणी निघतं. जोपर्यंत ट्रान्सपरंट डाळ आपल्याला खाली दिसत नाही तोपर्यंत स्वच्छ धुत राहायची. अशा पद्धतीने डाळ धुतल्यानंतर ना एखाद्या कुकरच्या डब्यामध्ये काढून घ्यायची. तुम्ही डायरेक्ट कुकरला डाळ शिजवत असाल तर डायरेक्टसुद्धा लावू शकता, परंतु संपूर्ण कुकर खराब करण्यापेक्षा एक भांडं घासायला सोपं म्हणून कुकरच्या डब्यात काढून घ्यायची डाळ. अशी डाळ वैचून घेतली तर आपल्याला चुकून एखादा खडा वगैरे असेल तरी पण तो कळतो की खाली खडा राहतो आणि डाळ वर निघून येते. अशा पद्धतीने आता कुकरच्या डब्यात जी डाळ टाकली आहे त्याच्यामध्ये मी एक ग्लास भरून पाणी टाकते. डाळ भिजल इतपत आणि त्याच्यावरती थोडंसं एक अर्धा इंच जरी पाणी आलं तरी पण त्याच्यामध्ये डाळ शिजली जाते. जास्त पाणी घालायचं नाहीये. पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर डाळ उतू जाण्याची शक्यता असते आणि उतू गेली डाळ की त्यातले पोषण तत्व पण निघून जातात. त्यामुळे मग डाळीला बेतानेच पाणी घालायचे. इतकं पाणी आता हे जे आहे इतकं जास्त आहे, याच्यामध्ये डाळ शिजणार आहे परफेक्टली.
या डाळीमध्ये मी अगदी पाव चमचा इतकी हळद टाकली आहे, कारण नंतर आपण फोडणीमध्ये सुद्धा हळदीचा वापर करणार आहे. पण फोडणीमध्ये हळदीचा वापर जास्त झाला तर मग आमटीची तरी जाण्याची शक्यता असते. त्यामुळे डाळ शिजवताना थोडीशी हळद वापरायची, म्हणजे डाळीला एक कलर येतो आणि डाळ इझिली शिजावं म्हणून अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. तुम्हाला जर मिठाचा अंदाज आत्ता नाही आला तर मग म्हणजे नाही टाकली आत्ता मीठ डाळीमध्ये तरी चालेल, शेवटी आमटीमध्ये टाकलं तरी चालेल, पण शिजण्यासाठी मदत होते म्हणून मीठ टाकायचं आहे. आणि थोडंसं नॉर्मल तेल टाकायचं आहे, जेणेकरून डाळ आपली एक प्रत्येक कणनकण वेगळा होईल. एकदम नॉर्मल तेल टाकायचं आहे, खूप जास्त तेल नाही टाकायचं आहे. आणि आता आपण हे कव्हर करून घेणार आहोत एखाद्या प्लेटने आणि हा डब्बा आहे तो कुकरमध्ये ठेवून 4 ते 5 शिट्ट्या काढून घेणार आहे, जेणेकरून आपल्या डाळी चांगल्या शिजल्या जातील. आपल्या डाळी शिजस्तोवर आपण आपल्या वाटणाची तयारी करून घेणार आहे. यासाठी मी 1 इंच आल्याचा तुकडा घेतलाय, 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, एक कांदा घेतलाय, एक टोमॅटो घेतलाय, अर्धी वाटी खोबरं घेतलंय आणि 2 ते 3 कढीपत्त्याची देठ घेतलेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर स्वच्छ निसून धुवून कापून घेतलेली आहे आणि कढीपत्ता सुद्धा धुतलेला आहे. आता हे जे बाकीचे घटक आहेत ते कापून घेऊया. सगळ्यात पहिले तर खोबऱ्याचे तुकडे करून घ्यायचे. जर किसून घेतलं खोबरं तरी चालेल, परंतु आपण रोजच्या भाजीला वाटण काढतोय त्यामुळं असं रफली चॉप केलं तरी होतात, कारण नंतर ना ते मिक्सरच्या भांड्यातनं काढायचेच असतात. फक्त थोडेसे तळण्यापुरते बारीक तुकडे करायचे. अशा पद्धतीने खोबऱ्याचे तुकडे करायचे. लसूण आणि आलं तर आपण डायरेक्टच टाकणार आहोत. आता कांदा आणि टोमॅटो, तर कांदा हा उभा कापून घ्यायचा आहे, त्याचे खूप बारीक नाही कापायचा आहे, ओबडधोबड असा उभाच कापून घ्यायचा आहे. कांदा कापून झाल्यावर लगेच टोमॅटो कापून घ्यायचा आहे आणि हे सगळे जे जिन्नस आहेत ते परतून घ्यायचे तेलामध्ये. हे टोमॅटोचा जो आतला गर आहे हा काढून टाकायचा आहे, त्याने जास्त आंबटपणा येतो आपल्या आमटीला. जर तुम्हाला आंबट आमटी आवडत असेल तर तसाच ठेवलात तरी चालेल.
अशा पद्धतीने आपली वाटणाची तयारी झाली आहे. कढईत मी 2 चमचे तेल तापण्यासाठी ठेवलं आहे. आता आपण जो मसाला काढला होता तो तळून घेऊया. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा हे आल्याचे 2 तुकडे आणि हे लसणाचे 4-5 कुडे चांगलं हलवून घ्यायचे, लालसर होतं. आलं लसूण थोडंसं लालसर झालं की लगेच त्यामध्ये कांदा टाकून घेणार आहोत. आपल्या मसाल्याची तयारी होईल तर तिकडं लगेच डाळ पण शिजत आहे, कुकरच्या शिट्ट्या होते, म्हणजे सायमल्टेनियसली आपली दोन्ही कामं होत आहेत. त्यामुळे आमटी करताना तुम्ही या सिक्वेन्सनीच करा. आधी डाळ लावून घ्या आणि नंतर मग मसाल्याची तयारी करा आणि मग शेवटला आमटीला फोडणी द्या. कांदा चांगला लाल होईस्तोवर परतायचा आहे, कारण जर कांदा कच्चा राहिला तर आमटी कच्चट लागते आणि चांगला परतल्यानंतर ना आमटीला तरी पण चांगली येते. तर याचे हलवलं नाही तर कांदा काळपट दिसतो. कांद्याचा असा हलकासा रंग बदलला की त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचे. टोमॅटो लगेच मऊ होतात, त्यामुळे टोमॅटो शिजायला कांद्या इतका वेळ लागत नाही. कांदा टोमॅटो टाकून झाल्यानंतर ना हे जे खोबरं आपण कापून घेतलं होतं ते टाकणार आहे. हे कोरडं खोबरं आहे, त्यामुळे शेवटला टाकलं तरी चालतं. पण जर तुम्ही कोरड्या खोबऱ्याऐवजी ओलं खोबरं म्हणजे नारळातलं जे खोबरं आहे ते वापरणार असाल तर ते ज्यावेळेस आपण कढई तापायला ठेवू त्यावेळेस आधी खोबरंच परतून घ्यायचंय. पण कोरडं खोबरं आहे त्यामुळे आता शेवटला टाकलं तरी काय हरकत नाही. आणि एक 2-4 मिनिटातच हलवत राहायचे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यात जे खडे मसाले असतात, लवंगा, जिरं किंवा मग काळी मिरी, तमालपत्र टाकू शकता. पण जर आपल्याला खडे मसाले वापरायचे नसतील, कारण ते दाताखाली आल्यावरती थोडेसे हे लागतात, तर आपण त्याच्याऐवजी डायरेक्ट गरम मसाल्याची पावडर मिळते ती सुद्धा वापरली तरी चालेल. ते सुक्या मसाल्यांबरोबर आमटीत टाकून द्यायची आहे, त्याने पण टेस्ट तशीच लागते.
एक 4 ते 5 मिनटं परतवल्यानंतर ना आपले हे मसाल्याचे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते परतून झाले. त्यानंतर मी गॅस बंद करते आणि हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करते. हे मिश्रण हे थोडं थंड होऊन द्यायचं आहे, गरम गरम लगेच वाटायला जायचं नाहीये. आणि थंड झाल्यानंतर याची एक स्मूथ पेस्ट करून घ्यायची. अशा पद्धतीने आपण हे जे वाटण आहे मिक्सरमधून काढलेलं पाहू शकता, अशी पेस्ट करून घेतली आहे. थोडीशी ओबडधोबड राहिली तरी काहीच हरकत नाही आणि तुम्हाला जर करायची असेल तर तुम्ही फाईन पेस्ट पण करू शकता. आणि हे जे आहे डाळ जी आपण कुकरला लावली होती 4-5 शिट्ट्यानंतर ही अशी निघाली आहे कुकरमधनं. पाण्याचं प्रमाण पाहिलं योग्य होतं, त्यामुळे आपली डाळ उतूही गेली नाही आणि डाळ चांगल्या प्रकारे शिजली आहे. डाळ शिजली आहे लगेच आहे ना अशी मॅश करून घ्यायची गरम गरम असतानाच. मग अशी जे आता आपण मसाल्यासाठीचे जे कांदा लसूण आणि ते परतून घेतलं होतं त्याच तेलामध्ये आता मी पुन्हा 3 पळ्या तेल घालून घेते आमटीसाठी. तेलाचं प्रमाण हे थोडं जास्तच ठेवायचं कारण आमटीला तरी आली पाहिजे. 3 ते 4 पळ्या तेल घालून घ्यायचे. तेल चांगलं कडकडीत तापून द्यायचे. तेल चांगलं तापल्यानंतर ना हा एक मसाल्याचा डब्यात जो छोटा चमचा असतो तो पूर्ण भरून एक मोहरी टाकलेली आहे. मोहरी छानपैकी तडतडल्यानंतर त्यात 1 चमचा जिरं टाकून घ्यायचं. त्यात लगेच आणि हे जे वाटण आहे हे टाकून देणार आहे. हे वाटण आहे सारखं हलवीत राहायचं आणि वाटणाला आधी वाटण हे पूर्ण तेल शोषून घेतं आणि त्याच्यानंतर परत रिलीज करतं. जोपर्यंत तेल बाहेर येत नाही तोपर्यंत हे वाटण परतवीत ठेवायचे. वाटणाला तेल सुटस तोपर्यंत आपण इथे एक तांब्याभर पाणी घेणार आहोत आणि ते गरम करून घेणार आहे, कारण आपण ज्या आमटीला पाणी वापरणार आहे ते थंड नाही वापरायचे, गरम वापरायचे. थंड पाण्याने आमटीची टेस्ट आहे ती बिघडू शकते, त्यामुळे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे.
अशा पद्धतीने परतत ठेवलं की थोडा थोडा जो वाटणाचा कलर आहे तो चेंज होत जातो आणि लालसरपणा आला वाटणाला की मग आपण याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेणार आहे. अजून 1-2 मिनिटं तरी परतवायला लागेल. अशा पद्धतीने वाटणाचा कलर पाहू शकता चेंज झालेला आहे आणि आपलं जे तेल आहे ते सुद्धा असं बाजूबाजूने सुटायला लागले. आता आपण याच्यामध्ये पावडरचे मसाले टाकणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा तर हळद, अर्धा चमचा हळद टाकते, कारण आपण डाळ शिजवताना पण डाळीमध्ये हळद होती, त्यामुळे आमटीला हळद आता थोडीच टाकायची. हळद टाकून झाल्यानंतर ना 1 चमचा धना पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला. जर तुमच्याकडे सोलापुरी काळा तिखट असेल तर ते टाकू शकता, पण माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे आपण त्याला एक रिप्लेसमेंट म्हणून कांदा लसूण मसाला टाकतोय. टेस्ट वाईज ते सेमच लागतात, एवढा काही फरक नाही आहे. त्याच्यानंतर ना एक अर्धा चमचा गरम पावडर. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं जे लाल तिखट आहे घरी बनवतो तो मिरची मसाला, तो 1 चमचाभर. आणि हे जे कोरडे मसाले पावडरचे ते ह्या वाटणामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून त्यांचा कच्चटपणा आहे तो निघून जाईल. अशा पद्धतीने हा मसाला तयार झालाय. आता ह्या तयार मसाल्यामध्ये आपण आपली जी घोटलेली डाळ आहे ती टाकून घेणार आहोत. या स्टेजला तुम्ही कोथिंबीर टाकली तरी चालेल, पण मी कोथिंबीर वरून टाकणार आहे, कारण वरून टाकल्यावरती तिचा जो सुगंध आहे तो छान राहतो. हे छानपैकी असं मिक्स करून द्यायचं. आता कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे आमटीची. तुम्हाला ती कितपत पातळ हवी किंवा घट्ट हवी आहे याच्यानुसार पाणी ओतायचं. इथं मी गरम पाणी वापरले. एकदा चेक करायचं पळीने हलवून की आपल्याला कशी आमटी पाहिजे. जर हवी असेल तर आणखीन पाणी टाकायचे, नाहीतर मग घट्ट हवी असेल तर मग अशीच ठेवू शकता. जनरली आमटी आपण ही भाकरीबरोबरच किंवा भाताबरोबर खातो, त्यामुळे पातळच छान लागते. पण तुम्हाला जर घट्ट हवी असेल तर तुम्ही घट्ट पण ठेवू शकता. मी खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. तुम्हाला पळीने घेऊन दाखवते कशी झाली आपली आमटी. आणि याला उकळी आल्यानंतर ना ही परत थोडीशी आटणार आहे, त्यामुळे आता याच्यामध्ये कोथिंबीर आणि मीठ घालूया. मीठ हे सगळ्यात शेवटला घालायचं.
कोथिंबीर. इथे मी 1.5 चमचा खडा मीठ टाकलेलं आहे. तुम्ही बारीक मीठ वापरत असाल तर एकच चमचा टाका, कारण बारीक मीठ हे जास्त खारट असतं. आणि आता आमटीला एक दणदणीत उकळी काढून घ्यायची. आपल्या आमटीला आता उकळी फुटायला लागली आहे. आमटीला एकदा उकळी आली की गॅस बारीक करायचा आणि 5 ते 10 मिनिटं आमटी चांगली शिजून द्यायची. त्याने काय होतं की आपली जी तरी आहे आमटीवरची ती चांगली जमा होते. अशा प्रकारे आपली झणझणीत आणि चमचमीत अशी पंढरपूर स्पेशल बाजार आमटी तयार झाली आहे. तयार आमटीचा वास तर खूप छान येतोय, पण टेस्टला कशी झाली आहे यासाठी लगेचच सर्व करायला घेऊया. आणि ही आमटी तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर कशाही सोबत खाल्ली तरी ती छानच लागणार आहे. त्यामुळे एकदा तरी नक्की करून पहा या पद्धतीने बाजार आमटी. आमचा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.